जनक्रांती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सांगली व डार्क सिक्रेट ग्रुप माधवनगर यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंती निमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. रक्तारक्तात भिनलंय काय, जय जिजाऊ जय शिवराय असा जयघोष करत सर्व जनक्रांतीवीर दानशूर रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बुधवार पेठ मेन रोड पत्रा डेपो ऑफिस माधवनगर येथे शिवजयंती निमित्त एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते तीन या वेळात एकूण तीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. अशा दानशूर शिवभक्तांना छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती, प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी जनक्रांती संस्थेचे अध्यक्ष सुनील पाटील, कार्याध्यक्ष आकाश पाटील, किरण पाटील, प्रीतम जाधव, शेखर लिंगाडे, ब्लड बँकेच्या पल्लवी बोकरे व सहकारी स्टाफ तसेच डार्क सिक्रेट ग्रुपचे हर्षद पिसे, वैभव लोटे, प्रदीप मोहिते, सलीम घोडके, सनी स्वामी, संजय इंगळे, वैभव पाटील, अभिषेक पाटील, विनायक कोरे, बंडू खोत, निरंजन जाधव, गणेश शेळके, नितेश सौदी, विशाल मोरे, सूरज शिंदे, कुणाल मोरे यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते.